व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, आज मी झटपट शेंगदाण्याचं पिठलं करणार आहे. आपल्या भाजी ऐनवेळेस काही नसलं ना, आपण असं शेंगदाण्याचं पिठलं छान होऊ शकतं. हे बघा, मी अर्धी वाटी शेंगदाणे, 10-12 मिरच्या आणि लसूण पाकळ्या खाली टाकलेले आहे. आता फोडणी तेल ठेवलं मी. आता आपण कढीपत्ता लसूण असं आम्ही टांगून ठेवला, काही असं ठेवलं ना छान राहतं. तर गावरान लसूण आहे असा हा. दोन झाडं आहे मोठमोठे. आता ह्याचा घेते मी, हा खूप जुना आणि गावरान कढीपत्ता आहे असा. तर याचाच मी आपलं थोडं तोडून घ्यायचं आपल्याला. इकडे पण असं मोठं झाड आहे बघा, किती दिसतं का तुम्हाला? असं पण घेते, पण याचा पण खूप छान वास येतो. बघा, आता मी हे शेंगदाण्याचं मी हिरवी मिरची, लसूण, जिरे, मीठ घालून वाटून घेतलं छान. आता आता फोडणी टाकली मी, याच्यात सगळं टाकून द्यायचं आहे. आता आपली फोडणी चांगली तडतडली का, असं छान तडली की ना मग आपल्याला ते जास्त पातळ पण नाही, जास्त घट पण नाही, असं हे करायचं आहे आपल्याला. छान भाजी होऊन जाते भाकरीबरोबर तर खूप छान लागतं ते. आणि ते भाकरीबरोबरच खाणार आहे आम्ही. हे शेंगदाण्याचं आपलं पिठलं मस्त. आम्ही पिठलं म्हणतो, कोणी झिरकं म्हणतो त्याला, कोणी काही, प्रत्येकाचे वेगवेगळे नाव आहे. पण आम्ही याला शेंगदाण्याचं पिठलं बघा किती सुंदर ह्याला कढीपत्ता पण छान. अजून त्याला चांगलं दोन जास्त उकळू द्यायचे आणि झाकण नाही ठेवायचं त्याच्यावर. झाकण ठेवलं की ती फसफस होतं जातं. आपण आता गॅस वाढवू त्याला. चिमटभर हळद टाकली मी, जास्त हळद नाही टाकायची त्याला. हे बघा, किती सुंदर झालेले आहे. हे बघा, पिठलं मी याला शेंगदाणे पिठलं म्हणतो. किंवा भाकरी पोळीवर छान लागतं. जास्त पातळ पण होत नाही, घट पण होत नाही, मस्त होतं ते. आणि बाजरी भाकर हमखास छान लागतं. रात्रीचं शिळा तर खूपच छान लागतं. असंच माझ्या माझ्या पद्धतीने करून बघा. आवडल्यास लाईक, सबस्क्राईब जरूर. नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.